माफ करू असं आपण सांगितलं, पण सरकारच्या माध्यमातून या क्षणापर्यंत तरी कर्जमाफीच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला गेला नाही. मी वारंवार या सभागृहामध्ये मांडत होतो, सा-, मांडतो साहेब, सभापती साहेब, की तुम्ही आम्हाला सभागृहामध्ये आले की म्हणता शक्तीपीठ मार्ग करायचा आहे, समृद्धी मार्ग आम्ही केले, एम एम आर डीच्या क्षेत्रामध्ये एवढे करोडो रुपयाचे काम केलं, आता चौथी मुंबई आम्ही घ्यायला गेलोय, तिसरी मुंबई आता पूर्ण झाली, आता पुण्याचा रिंग रोड तयार करायचा आहे, साराचं सारं नाशिकला करायचं आहे, पुण्याला करायचं आहे, मुंबईला करायचं आहे, करायचं ते करा. एक एक प्रकल्प आठ आठ हजार कोटीचा, दहा दहा हजार कोटीचा आहे तुमचा. विकासाची आवश्यकता आहे, नाही असं नाही आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी किती पैसा लागणार आहे? तीस हजार चाळीस हजार कोटी. मग अध्यक्ष महोदय, एक एक लाख कोटी या ठिकाणी एकेका प्रकल्पासाठी तुम्ही खर्च करता. या राज्यावर नऊ लाख कोटीचं कर्ज आहे. नऊ लाख, मी चुकीचा आकडा त्यावेळेस आठ हजार सहाशे सहासष्ट आत्महत्याचा सांगितला, हा लाख कोटीचं कर्ज आहे. आणि अध्यक्ष महोदय, नऊ लाख कोटीचं कर्ज त्या राज्यावर आहे. अरे आणखी पन्नास हजार कोटी घ्या आणि माझ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा ना. एखादा प्रकल्प, मेट्रोचा प्रकल्प, अंडरग्राऊंड तिसरा मार्ग, भुयारी मार्ग, चौथा मार्ग, पाचवा मार्ग, यांना बोगदा काढला, मी बोगदा काढेल. एखादा बोगदा प्रलंबित ठेवायला थोडा काळ, पण या हजारो शेतकऱ्यांचा काही जीव वाचवणार की नाही? मग घोषणा कशाला करतात? निवडणुका आले की घोषणा करायच्या, निवडणुका आले की सांगायचं की असं असं रीतीने करायचं आहे, निवडणुका आल्या की नैसर्गिक आपत्ती नवीन जी आर काढायचे. का शेतकऱ्यांच्या पोटावर तुम्ही लाथ मारायला लागलाय? कशासाठी मागचा जी आर काढला तो? निवडणुका पाहून लक्षात येणार जी आर काढलाय. अध्यक्ष भाई मागेल त्याला वीज देऊ म्हणत असताना आता वीज कनेक्शन कुठं मिळत आहे तुम्हाला? विजेचे कनेक्शन बंद केले अध्यक्ष महोदय, असेल तरी मिळत नाही, सोलरवर घ्या. अरे सोलरच्या अनेक अडचणी या सभागृहामध्ये अनेकांनी त्या मांडल्या, मी परत पुनरुच्चारण करत नाही, पण सोलरवर घ्या आमच्याकडनं असं म्हणत असताना अध्यक्ष महोदय बेचाळीस हजार रुपये सोलरचे भरून सुद्धा एक वर्षापासून कनेक्शन दिलं नाही. का नाही दिलं कनेक्शन? एक वेळ सोलरवर कनेक्शन द्यायचं नाही, दुसऱ्या बाजूला त्याच्या संदर्भामध्ये नवीन कनेक्शनही द्यायचं नाही, तिसऱ्या बाजूला त्याचं कर्जही माफ करायचं नाही, चौथ्या बाजूला नैसर्गिक आपत्तीमध्ये अडकला तर त्याचा पैसा जो आहे तोही कमी करायचा. निवडणुका समोर ठेवून एक रुपयाची पीक विमा योजना करू सांगायचं, निवडणुका संपल्यानंतर त्या पीक विमा योजनेला गुंडाळून ठेवायचं. अरे किती तुम्ही शेतकऱ्यांना छळणार आहात, किती करणार आहात त्या संदर्भामधलं? आज बोगस बियाणांचा सुळसुळाट आला, काय करता सरकार? बोगस खतांचा सुळसुळाट आला, काय करता सरकार? या सर्वांच्या बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांची जी हानी झाली त्याची नुकसान भरपाईची रक्कम वाढवून दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्या कंपन्या अशा स्वरूपाचा बोगस बियाणाने खतं टाकतात यांच्यामध्ये कायद्यामध्ये बदल करून यांना किमान दहा वर्षाची सक्त मजुरी ठेवली पाहिजे. दहा वर्षाची सक्त मजुरी, जामीन देता कामा नये. या नालायक लोकांमुळे शेतकऱ्याला जात बियाणंही जातं, पैसाही जातो, खतही टाकलं तर समाधान मिळत नाही. आणि मग ह्यांना कशासाठी सोडायचं? कायदे कडक करा. आणि अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये वारंवार सभागृहामध्ये सांगून सुद्धा सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय जर होत नसेल, नुसत्या किरकोळ कारवाया होत असतील तर तुम्ही बियाणे कंपन्यांना कशासाठी मदत करता? खर यांना तर फाशीच दिली पाहिजे, अशा लोकांना तर फाशीच दिली पाहिजे. मग अध्यक्ष महोदय, बियाणे खतांबरोबर लिंकिंग अजून सुरूच आहे. पिल्लू म्हणतात ना त्याला, एपी घेतलं तर मग हे पिल्लू घ्या, सल्फर हे घेतलं तर हे घ्या, सोळा सोळा घेतलं तर हे घ्या, पंधरा पंधरा घेतलं तर ते घ्या. काय चाललंय? त्याच्याशिवाय मिळतच नाही खत. अरे खताच्या किमती महागड्या झाल्या, एवढ्या महाग झाल्या, दिवसेंदिवस खताच्या किमती वाढताय अध्यक्ष महोदय, बियाण्यांच्या किमती वाढताय, पण शेतमालाच्या किमती काय? काय भाव आज कापसाला? सात हजार रुपये, साडेसहा हजार रुपये प्रत्येक क्विंटल, त्यावर भाव नाही. बियाण्याच्या किमती धागाला गेल्या, खतांच्या किमती गेल्या, आणि गेले पाच वर्ष झाली मी पाहतोय सात हजार रुपये त्या ठिकाणी भाव आहे कापसाला, त्याच्यावर एक रुपया सुद्धा भाव नाहीये पाच वर्षात. सरकार सांगता हमी भावानं देऊ, हमी भावानं खरेदी करू, कुठं गेलाय? अरे पूर्वीची कापूस एका एकरशाही बंद होती, आपल्या चांगले होते की त्याच्यामध्ये काही ना काही हमी तरी मिळायची, आता तर तेही नाही आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, कापसाचे भाव नाही, बियाणाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मग शेतकरी आत्महत्या नाही ते काय? मजुरी एवढे महाग झाले अध्यक्ष महोदय की एका बाजूला कापसाला सात हजार रुपयाचा भाव आहे आणि वेचाही चौदा हजार चौदा रुपये आहे प्रति क्विंटल, प्रति क्विंटल नाही प्रति किलो.
कधी कधी सोळा रुपयापर्यंत जाते आणि शेवटच्या वेचणीच्या वेळेस वीस रुपयापर्यंत जाते. मजुरी वाढले का अध्यक्षामध्ये? मी मुद्दाम थांबला, तीन दिवस झाले, बोलू ना थोडं,
बोला ना, तुम्हाला वेळेची हे
मी आपला आभारी आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय काय बोलत, वेचाईचे भाव वाढले. अरे अध्यक्ष माझा सजेशन आहे सरकारला, मी गेले वीस वर्ष झाले आमचंही सरकार असताना वीस वर्ष त्याच्या आधी मी एक सजेशन नेहमी देत आलो की हे मजुरीचे दर जे वाढत चाललेले आहे त्या शेतकऱ्यांना किमान मजुरी सरकारने भरावी एवढी तरी सवलत द्या. मजुरी कशी भरणार तुम्ही? अशी नाही देऊ शकत की घे मजुरी, पण रोजगार हमी योजनेखाली शेतमजुरांना समाविष्ट करा. हे शेतीचं काम आहे. ज्या ठिकाणी तुम्ही रोजगार हमीच्या मजुरांना पगार देतात तोच पगार तुम्ही शेतकऱ्यांना द्या. दोनशे रुपये रोज असेल, पाचशे रुपये असेल किंवा येतात त्यावर करा ना. रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या शेतमजुराला समाविष्ट करून शेतकऱ्याने शेतमजुरांचे पैसे स्वतः भरले पाहिजे. तुम्ही रोजगार हमीचे पैसे देतात असणार चार चाळीस प्रमाणे, तसे त्यामध्ये पाचशे रुपये चारशे रुपये जो काही तुम्ही दर ठरवणार तो सरकारने स्वतः दिला तर शेतकऱ्यांवरचा भार कमी होईल, त्याच्यावरचा भार कमी होईल. सरकारला काही हरकत नाही. नऊ नऊ लाख रुपये नऊ लाख कोटीचं कर्ज आहे तर काय फार मोठे फरक करतोय? अध्यक्ष महोदय, सरकार जे आहे आपलं हे फार चांगलं सरकार झालेलं आहे. नऊ लाख कोटीच्या कर्जामध्ये आहे, सत्तावन्न हजार कोटीचा आता सध्या कालचा सप्लिमेंटरी डिमांड आले तर सत्तावन्न हजार कोटीचे आहे. त्याच्या आधी चाळीस हजार कोटी रुपयाचा तोट्याचा तुटीचा अर्थसंकल्प आहे. म्हणजे एक लाख सात हजार कोटीपर्यंतचा तुटीचा अर्थसंकल्प, तुटी तूट आहे. तुम्हाला एक लाख सात हजार कोटीचा या ठिकाणी तोटा आहे अध्यक्ष महोदय. मग असं असताना शेतकऱ्यांसाठी आणखी चाळीस हजार द्या ना. अरे हा मायबाप शेतकरी आहे म्हणून पोटाला अन्न मिळतं, नाही तर काय मिळणार आहे? पण अध्यक्ष महोदय, एक रुपयाचा पीक विमा बंद झाला. कृषी विभागामध्ये सत्तावीस हजार पैकी नऊ हजार पाचशे पद रिक्त आहे. काय मार्गदर्शन करणार आहे? पूर्वीच्या सगळ्या योजना बंद केल्या तुम्ही. शेतीच्या बांधावर जाऊ असं सांगितलं, कुठं बांधावर येतात? तुमच्याकडे कर्मचारीच नाही आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, विद्यापीठाच्या काही ठिकाणी आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांना कर्ज देताना सिबिलची अट काढून टाकले असं तुम्ही सांगता. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्य माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळा सांगितलं, अनेक वेळा की सिबिलची अट रद्द करण्यात आली, बँका ऐकत नसतील तर त्यांच्या फौजदारी गुन्हे दाखल करा. तुमचं ऐकतं कोण हो?
कोणतीच बँक ऐकत नाही, ना माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे, ना कृषी मंत्र्यांचा आहे की ना पालकमंत्र्यांचा आहे. मला माहित आहे, मी जिल्हा बँकेमध्ये आहे. सभापती महोदय, बऱ्याचदा हा विषय जिल्हा बँकेमध्ये आम्ही चर्चेला केलं की सिबिलची अट रद्द करण्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पण बँका, स्टेट बँका वगैरे ऐकत नाही. जिल्हा बँकेच्या नाबार्डचा एक सर्क्युलर आहे जिल्हा बँकेला की त्या संदर्भामध्ये जिल्हा बँकेला सुद्धा नाबार्डनं सर्क्युलर सिबिलची अट राहील. बदलवा ना तुम्ही नाबार्डचं सर्क्युलर, तुम्ही सांगून उपयोग नाही. राष्ट्रीयकृत बँका तुम्हाला ओळखत नाही अध्यक्ष महोदय. आणि या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय सरकारने पावलं उचलले पाहिजे. किमान आणखी शेवटच्या शब्दात कळकळीने विनंती करतो की माझ्या या शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ करा, त्यांना कुठेतरी जगण्याची संधी द्या आणि या माध्यमातून सरकारने कार्यवाही करावी अशी अपेक्षा करतो.